नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर जुलै महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार, हा सवाल तुमच्या मनातला आहे. हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर जुलै महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार. या प्रश्नाचं घेऊयात आता अचूक उत्तर की अखेर जुलै महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार. तर बघा मित्रांनो, सोयाबीनच्या आंतरराष्ट्रीय बाजारभाव पातळीचा विचार केला तर सध्याच्या कंडिशनला जागतिक बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला अकरा पॉईंट पन्नास डॉलर प्रति बुशेल्स पासून बारा डॉलर प्रति बुशेल्सच्या दरम्यान दिसत आहे. जागतिक तज्ज्ञांच्या मते जुलै महिन्यात जागतिक बाजारामध्ये सोयाबीनची भाव पातळी याच दरम्यान राहण्याची शक्यता आहे आणि जागतिक बाजारातील या परिस्थितीचा परिणाम हा देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती शंभर टक्के होणार. कारण जागतिक बाजारात असणारे जे काही त्या ठिकाणी सगळे चिन्ह संकेत आहेत त्या सर्व चिन्ह संकेतांवरतीच देशातील बाजार अवलंबून आहे. कारण सोयाबीन ही इंटरनॅशनल कमोडिटी आहे. जागतिक बाजारामध्ये मग प्रचंड तेजी येणार नाही म्हटलं तर याचा परिणाम जुलै महिन्यात सोयाबीनच्या भावावरती कसा होणार ते तपासून बघूया. बघा मित्रांनो, जुलै महिन्यात जागतिक बाजारातून देशातील सोयाबीनच्या भावाला काही सपोर्ट मिळणार नाही. याचा अर्थ देशातील सोयाबीनचा बाजारभाव हा देशातील फंडामेंटल्सवरती अवलंबून असणार आहे. आपण जर खास करून बघितलं तर जून महिन्यामध्ये खत बियाणांच्या खरेदीसाठी कास्तकार बांधवांनी मोठ्या प्रमाणात सोयाबीन विकलं.
आता का झालंय कसं की खत बियाणांची गरज भागली आता, म्हणून उरलं सुरलं सोयाबीन शिल्लक आहे. त्यामुळे जुलै महिन्यात आपल्याला सोयाबीनची विक्री ही घटताना दिसणार आहे. एक तर शिल्लक साठा पण कमी आहे आणि दुसरीकडे कास्तकार बांधवाची गरज संपली. यामुळे जुलै महिन्यात आपल्याला सोयाबीनच्या मागणी पुरवठ्यात शंभर टक्के तफावत दिसणार आहे. या तफावतीमुळे सोयाबीनच्या भावामध्ये आपल्याला प्रचंड तेजी तर दिसणार नाही, पण एक चांगली तेजी दिसू शकते. जो सध्याचा भाव आहे तो चार हजार ते चार हजार चारशेच्या दरम्यान येत, कमीत कमी शंभर ते जास्त दोनशेची सुधारणा होऊन भाव पातळी चार हजार दोनशे ते चार हजार सहाशेच्या दरम्यान स्थिरावली तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. मग जो प्रश्न होता की जुलै महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार, या प्रश्नाचं उत्तर आहे की जुलै महिन्यात जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो शंभर टक्के वाढणार, पण प्रचंड तेजी येणार नाही. अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर एकच गोष्ट तुम्हाला सांगतो की जो सोयाबीनचा भाव आहे त्यानुसार तुम्ही शंभर दोनशे तेजी आली तर शंभर टक्के सोयाबीनची विक्री करा, ज्यामुळे आपला फायदा होईल, कारण भविष्यात सोयाबीनच्या भावात काय प्रचंड तेजी येण्याची शक्यता इथं दिसत नाही. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.